जल्लोष 9 वर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. Jan Jagar Marathi परिवारातर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धुळे शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या भगवा चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही गुढी उभारून 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात आला. शहरातील भगवा चौक येथे भव्य दिव्य अशी गुढी उभारण्यात आली होती. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक हिंदू बांधवांच्या घरी गुढी उभारली जाते. याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामानं वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. तोच हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा, आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याची गुढी हे सूचक आहे. याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवासही संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस मानला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस आहे. भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच आहे. अशा अनेक अर्थांनी गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी यासारख्या गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस अर्थात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. धुळे शहरातील भगवा चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालयाच्या वतीनं गुढीपाडव्याचा सण भव्य दिव्य गुढी उभारून साजरा करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौकाच्या वतीनं दरवर्षी गुढी उभारून हा सण साजरा केला जातो. सालाबादाप्रमाणे यंदाही विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गुढी उभारून शहराच्या विकासाची, समृद्धीची आणि मांगल्याची प्रार्थना यावेळी करण्यात आली.
सर्वांना गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही केलेले संकल्प, तुम्ही केलेले विचार, तुम्ही ठरवलेले स्वप्न हे आपणा सर्वांचे पूर्ण हो हे सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करतो. गुढीपाडवा हा हिंदू परंपरेचा महत्त्वाचा असलेला सण आहे आणि या सणानिमित्त आपण ठिकठिकाणी घरात, चौकात चौकात आपण गुढी उभारत असतो आणि गुढीपाडवा हा सण जोरदार साजरा करत असतो. त्याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालयाजवळ भगवा चौक येथे भव्य दिव्य अशी गुढी उभारून आज गुढीचे पूजन करून गुढीपाडवा हा उत्साह साजरा करण्यात आलेला आहे. पुनश्च तुम्हा सर्वांना धुळेकर बंधू भगिनींना गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.